एका छोट्याशा गावातल्या झोपडपट्टीत अनन्या नावाची मुलगी राहत होती. रोजच्यासारखं ती सकाळी शाळेसाठी तयार होत होती. तिच्या हातात जुनी फाटकी बॅग होती, पण डोळ्यांत मात्र मोठी स्वप्नं होती. अनन्याची आई शेतात कामाला जायची. तिचे बाबा आजारी होते. तिचे बाबा आजारी होते आणि घरात रोजच्या खर्चासाठीही धड पैसे नव्हते. तरीही अनन्या रोज शाळेत जायची. पावसात भिजत, उन्हात चालत, पण शिकायचं हे ठरवलं होतं तिनं. एके दिवशी शिक्षकांनी विचारलं, "अनन्या, मोठी होऊन काय बनायचं आहे तुला?" ती म्हणाली, "मला डॉक्टर बनायचंय सर. गरीब लोकांसाठी मोफत उपचार करायचेत मला. माझा मोफत दवाखाना उभा करायचा आहे." तिचं हे बोलणं ऐकून संपूर्ण वर्ग हसायला लागला. पण तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास थोडाही डळमळला नाही. तिने तिचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं आणि तिचा अभ्यास चालू ठेवला. ती रोज अभ्यास करीत राहिली. तिचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे डॉक्टर बनायचंच. कधी वीज गेली तर विजेच्या अभावी दिव्याच्या प्रकाशात, तर कधी मेणबत्तीत, कधी चंद्राच्या उजेडात तिचा अभ्यास चालू राहायचा. अडचणी आणि अपयशाचा प्रवास. अनन्या बारावीत शिकत होती. तिने बारावीचे पेपर दिले. तिचा बारावीचा निकाल लागला. अनन्याला नव्वद टक्के गुण मिळाले. तिला मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायचा होता. पण मेडिकल कॉलेजची फी ऐकून तिचे डोळे पाणावले. लाखोंमध्ये रक्कम होती. आईने तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाली, "बाळा, देव मोठा आहे. तो काहीतरी मार्ग काढेल." अनन्याने हार मानली नाही. तिनं गावात शिकवणी सुरू केली. लहान मुलांना शिकवू लागली आणि फी जमवायला सुरुवात केली. दिवसेंदिवस लोक म्हणायचे, "कसली डॉक्टर बनेल ही, गरिबाची मुलगी आहे ती." पण ती फक्त हसत म्हणायची, "एक दिवस असा येईल, आज जे लोक मला बोलत आहे, उद्या हेच माझ्याकडे औषध घ्यायला येतील." तीन वर्ष तिने खूप कष्ट घेतले आणि त्या मेहनतीनंतर अनन्याला शिष्यवृत्ती मिळाली. तिने मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पहिल्याच वर्षी तिच्या बुद्धिमत्तेचं कौतुक झालं. तिनं तिच्या आईसाठी नवीन चप्पल विकत घेतली. तेव्हा आई म्हणाली, "बाळा, आज मला वाटतं आपण खऱ्या अर्थानं जगतोय." काही वर्षांनी अनन्या डॉक्टर बनली. तिने गावातच एक छोटं हॉस्पिटल सुरू केलं. गरिबांसाठी मोफत उपचार, औषधं आणि रक्तदान शिबिर सुरू केली. ज्यांनी तिला एकेकाळी हसवून टाकलं होतं, तेच लोक आज तिला डॉक्टर अनन्या म्हणून मानाने हाक मारू लागले.
या कथेतून आपल्याला काय शिकवण मिळते तर स्वप्न कितीही मोठी असली तरी मेहनत आणि चिकाटी असेल तर ती पूर्ण होतात. यश हे नशिबावर नाही तर निर्धारावर अवलंबून असतं. अडचणी म्हणजे थांबण्याचं कारण नाही तर वाढण्याची संधी असते. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.